नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब, स्वर्गीय रतनजी म्हात्रे साहेब, सावळारामजी म्हात्रे साहेब, सर्वांच्या स्मृतीस अभिवादन. आज या ठिकाणी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या वतीनं आयोजित लाक्षणिक आंदोलन आणि या आंदोलनासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्वपक्षीय सत्तावीस गावगटातील आणि त्याच्याही व्यतिरिक्त सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि या संघर्ष समितीला सातत्याने गेले बेचाळीस वर्ष बळ देणारे आपण सर्व या कल्याण डोंबिवलीमधील ग्रामीण आणि शहरी परिसरातील सर्व नागरिक बंधूंना, सगळ्यात पहिले तर आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी या संघर्ष समितीत सहभाग घेतला, लढा दिला, तर सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. आमच्या रमेश दादांनी सांगितलं की संघर्ष असाच असतो, संघर्ष हा एका दिवसात संपत नाही, परंतु तुमची जिद्द, तुमची एकता जर अशीच राहिली तर असा कुठलाच विषय नाही जो सुटणार नाही. त्याच्यामुळं हाही विषय सुटेल. फक्त आमच्या दुबेजींनी पण सांगितलं की लोक कमी आहेत, हरकत नाही. या अगोदर हजारोच्या संख्येने असायचे, काही अडचणी असतात. दोन हजार चौदा पूर्वीचा काळ, दोन हजार चौदा नंतरचा काळ, थोडं राजकारण बदललं. खरं म्हटलं तर देशात, राज्यात विरोधी पक्ष संपला तर लोकशाही अस्तित्वात राहील का? तुम्ही सांगा ना, लोकशाही कशी अस्तित्वात राहील? अरे विरोधी पक्ष टिकलेच पाहिजे, संघर्ष हा चालूच राहिला पाहिजे. जेव्हा तुम्ही सगळ्यांनी संघर्ष केला, अगोदर दोन वेळा मुख्यमंत्री महोदयांशी माझंही बोलणं झालं, आम्ही सगळे संघर्ष समितीचेही लोक गेलो होतो, पॉझिटिव्हली खूप बोलले. बरं, दोन हजार पंधराची त्यांना आठवण असल्याचे त्यांनी सांगितलं, परंतु काही अडचणी जे आमच्या समोर त्यांनी व्यक्त केल्या नाही. असो, खरं म्हटलं तरी संघर्ष समिती सगळ्याच पक्षाची आहे. आता आम्ही सगळ्याच पक्षाचे आहोत आणि थोड्याच वेळात इथे किसन कथोरे साहेब देखील पोहोचतात.
म्हणजे एकंदरीत विचार केला तर खरोखरच सर्व पक्षीय सगळ्या लोकांची संघर्ष समिती आहे. आणि अशा वेळेस या समितीला जर जे राज्यकर्ते न्याय देऊ शकले नाही तर ते त्यांचं दुर्दैव आहे, हेही लक्षात ठेवा. आणि ही चिंगारी आहे, असं नाही आज शेकड्याने लोक आहेत, उद्या पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी जिद्द ठेवा, आपण पुन्हा एकदा हजाराने आणि लाखाने जमावू, लाखाने जमावू. मला माहित आहे, मी स्वतः सांगतो, माझ्या आयुष्याची जेव्हा सुरुवात झाली ना, ग्रामपंचायत पासून कुटुंब पण सोबत नव्हतं, परंतु मी माझ्या मतावर माझ्या तत्वावर कायम होतो. आणि मला माहित होतं की जेही करायचंय समाजाच्या हिताचं, समाजासाठी चांगलं करायचंय, एका दिवसात होणार नाही, परंतु एक दिवस नक्की होईल. मी देखील स्वतः सन्माननीय शिंदे साहेबांनाही बोललो, परंतु त्याविषयी मीटिंग लावण्याविषयी त्यांनी उदासीनता दाखवली. मी भेटू बोलू, परंतु त्या विषयावर मला माहित नाही काय अडचण आहे. उलट माझं तर नेहमी म्हणणं असतो, स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा विषय आहे, मी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांना का तुम्ही तो विषय मार्गी लावा, आम्ही तुमचा सन्मान करू. जर आगरी कोळी भूमिपुत्र लाखांच्या समुदायाने नाही आले तर तुम्ही आम्हाला बोला, बरोबर आहे ना, आम्ही तुमचा सन्मान करू. आजच्या दिवशी सुमितने सांगितलं, मीही आवाहन करतो, एकनाथजी शिंदे साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, मी त्यांनाही आवाहन करतो की साहेब तुम्ही पुढाकार घ्या, तुम्ही पुढाकार घ्या, हा विषय तुमच्या हातात घ्या, तुम्ही मिटवा, आम्ही तुमचे सदैव ऋणी राहू, सदैव. कारण विषय प्रश्न सुटण्याचा आहे. सगळ्यांनीच सांगितलं, जी कल्याण डोंबिवली महानगरपालिका त्यांचा जो पूर्वीची महानगरपालिका होती त्याच्यात तुम्ही विकास करू शकत नाही, डेव्हलपमेंट करू शकत नाही, लोकांना सुविधा पुरवू शकत नाही, तर आणखी हद्द वाढवून आणखीही सत्तावीस गावं तुम्ही घेऊन हा अट्टाहास कशासाठी? एवढे वर्ष तर तुमचं चालूच आहे ना, काय दिलं तुम्ही आमच्या लोकांना? जर आमच्याकडून शंभर रुपये टॅक्स घेता आणि आमच्याकडे वीस रुपयाचं पण काम करत नाही, हा कुठला न्याय आहे? आणि महत्वाचं तुम्ही सांगितलं का जे अधिकारी उर्मटपणे वागतात याला जबाबदार नेतेही असतात. तर हे अधिकारी आमच्यासारख्या नेत्यांच्या सत्ताधारी पक्षांच्याच आदेशाने चालत असतात आणि म्हणून त्या अधिकाऱ्यांना वटणीवर आणायचं काम देखील तुमचं आमचं सगळ्यांचं आहे.
हे आंदोलन सतत बेचाळीस वर्ष चालू राहिलं. एक वेळा विलासराव देशमुख साहेबांनी मला वाटलं घेतलं, पण ही गावं बाहेर काढली, परंतु पुन्हा ती गावं आत आली. म्हणजे हा लढा आता आजची जर आपली उपस्थिती पाहिली हरकत नाही. मी सगळ्यांना धन्यवाद देतो, सगळ्यांचे आभार मानतो. तुम्ही असं नका समजू तुम्ही शेकड्याने आहात आणि कोणी काय मेसेज घ्यायचा ते घ्यावा, परंतु मी एवढंच सांगतो, एक माणूस आपण सांगतो ना, मैं चलता गया कारवा बनता गया, आणि जेव्हा आपण चालत राहू ना तेव्हा हा कारवा बनणार आहे. फक्त आता आपण थोडं वेगळ्या मार्गाने सुद्धा जनजागृती करायला लागेल. आणि ही लक्षात ठेवा, खास करून दुबे साहेब तुम्हालाही सांगतो, हा विषय सत्तावीस गावातील ग्रामस्थांचा नाही, या सत्तावीस गावातील ज्या याच्यात लोक राहतात जेवढी सगळ्यांचा विषय आहे हा. फक्त या ग्रामस्थांचा थोडा आहे, फक्त आगरी कोळी समाजाचा थोडा आहे, सगळ्याच ग्रामस्थांचा तो विषय आहे. आणि म्हणून सगळ्यांमध्ये तुम्हाला जागृती करायला लागेल, सगळ्यांपर्यंत हे मेसेज पोचवायला लागेल. महानगरपालिकेचा अन्याय असू दे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही जी सांगितली की मागच्या वेळेस सगळ्यांनी ठरवलं निवडणूक लढवायची नाही, माझं म्हणणं असं नाही, निवडणूक लढवा, तुम्ही तुमची ताकद दाखवा, कारण तुम्ही तुमची ताकद दाखवली तरच तुम्हाला नमस्कार होईल, आणि तुम्ही तुमची ताकद नाही दाखवली तर नमस्कार नाही होणार. आणि म्हणून ही निवडणूक कशी लढवायची तर तुम्ही ठरवा, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत, परंतु ही निवडणूक लढवायची आणि जिंकायची, काही झालं तरी. आणि त्यावेळेस बघा, कारण ज्यांना तुम्ही निवडून दिलं नंतर त्याच लोकांनी राजीनामे दिले नाही सहा महिन्यात, बरोबर आहे ना? जर तुम्ही स्वतःच असते तर तुम्हाला वाटेल त्यावेळेस वाटेल तो योग्य निर्णय तुम्ही घेऊ शकले असते. मी आजच्या दिवशी एवढंच सांगेन, पुन्हा एकदा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी विनंती करतो की आपण ही गोष्ट गांभीर्याने घ्या. ही चिंगारी एक ना एक दिवस आगीचा भडका होईल आणि ती वाट न पाहता तुम्ही याबद्दल निर्णय घ्या, सत्तावीस गावांना न्याय द्या. आणि हेही सांगतो, जर हा निर्णय झाला नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होईल, कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. आणि मग पुढच्या वेळेस रमेश दादांनी सांगितलं, मीही सांगतो, हजारोच्या संख्येने आम्ही पण उपस्थित असू.
आणि म्हणून आजच्या दिवसापुरतं एवढंच सांगतो, सगळ्यांना आपल्याला आवाहन करतो, तुम्ही एकत्रितपणे मजबूतीने एकतेने सगळे उभे राहा, विजय हा आपला निश्चित होईल एवढंच सांगतो आणि आजची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.